Tula Rashi नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. ग्रहांची वर्तमान चाल आणि त्यांची स्थिती या महिन्यात अनेक महत्त्वाचे बदल घेऊन येत आहे. तुमचे आरोग्य, शिक्षण, करिअर, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य आणि व्यवसाय प्रत्येक क्षेत्रावर ग्रहांचा प्रभाव दिसून येईल. या काळात देवगुरु बृहस्पती उच्च स्थानात आहेत आणि तुमच्या कर्मभूमीला मजबूती देत आहेत. त्याचबरोबर सूर्य, शुक्र आणि बुध आपल्या परिवर्तनशील अवस्थेत आहेत. यामुळे नवीन परिस्थिती निर्माण होताना दिसतील. चला तर मग आता जाणून घेऊयात की तुळ राशीवाल्यांसाठी हा महिना कोणती नवीन संधी घेऊन येत आहे. तुमच्या राशीचे स्वामी शुक्र आहेत, जे प्रथम भावात सूर्याबरोबर विराजमान आहेत. ही स्थिती तुमच्या व्यक्तिमत्वाला, आत्मविश्वासाला आणि आकर्षणाला अधिक बल देत आहे. तुळ राशीची स्थिती राशीचक्रात सातवी आहे. ही वायुतत्व प्रधान राशी आहे, जी सामंजस्य, न्याय, संतुलन यांची प्रतीक मानली जाते. या राशीचा स्वभाव शांत, आकर्षक, कूटनीतिक आणि सहकार्य करणारा असतो. या लोकांचे जीवन दर्शन सदैव संतुलन आणि सुंदरता याभोवती फिरत असते. हे लोक जिथे जातात तिथे प्रेम व संतुलनाचे वातावरण निर्माण करतात. या राशीशी संबंधित चक्र आहे हृदय चक्र, म्हणजे हार्ट चक्र. हे चक्र करुणा, दया, प्रेम आणि आत्मीयतेचे प्रतीक आहे. जेव्हा हे चक्र सक्रिय असते तेव्हा तुळ राशीचे लोक आत्मिक शांती आणि संतुलन अनुभवतात. नोव्हेंबरचा हा महिना तुळ जातकांसाठी नवीन प्रेरणा, सर्जनशीलता आणि संधींनी भरलेला राहणार आहे. जे काम आधी अडकले होते त्यात आता प्रगती दिसेल. नाते संबंधात परिपक्वता येईल आणि आत्मविश्वास वाढेल. या काळात स्वतःतील संतुलन राखणे ही तुमची सर्वात मोठी ताकद ठरणार आहे. शुक्र ग्रहाचे आशीर्वाद तुमच्या जीवनात आकर्षण आणि समृद्धी दोन्ही घेऊन येतील. बृहस्पतीचे उच्च स्थान आणि तुमच्या कर्मात यश देईल आणि नवीन संधीचे दरवाजे उघडेल. हा महिना तुळ राशीवाल्यांसाठी आत्मविश्वास आणि प्रगतीचे प्रतीक बनू शकतो. तुळ राशी तुमच्या लग्नाचे स्वामी शुक्र ग्रह आहेत आणि सध्या ते प्रथम भावात आहेत. ही स्थिती तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. स्वतःचा स्वामी पहिल्या भावात बसणे शरीराला मजबूती, आत्मविश्वास आणि जिवंतता देते. तसेच शनीची दृष्टी या भावावर आहे, जी तुमच्या आरोग्याला अधिक अनुशासित आणि संतुलित ठेवेल. दुसऱ्या घरात मंगळाचे स्थान तुम्हाला मानसिक व शारीरिक ऊर्जा दोन्हीही प्रदान करेल. होय, सूर्य येथे नीच आहेत, परंतु ते नीचभंग राजयोगात आहेत. याचा अर्थ सूर्याचा कमकुवतपणा नकारात्मक परिणाम देणार नाही, तर वेळेनुसार तीच कमजोरी शक्तीत परिवर्तित होईल. त्यामुळे या महिन्यात आरोग्याच्या मोठ्या तक्रारी दिसत नाहीत. तुमचे शरीर मजबूत राहील, रोगप्रतिकारक शक्ती उत्तम राहील आणि ऊर्जा पातळी उच्च राहील. कधीकधी हलकी चिडचिड, अचानक राग किंवा डोके जड जाणवू शकते. डोळ्यात जळजळ किंवा हलकी डोकेदुखी संभवते, परंतु ते तात्पुरते असेल. एकूणच पाहता नोव्हेंबर महिन्यात तुमचे आरोग्य स्थिर आणि शक्तिशाली राहील. पंचम भावाचे स्वामी शनिदेव हे सध्या सहाव्या भावात विराजमान आहेत.
ही स्थिती काही वेळा मन विचलित करणारी आणि लक्ष केंद्रित करण्यात अडथळा आणणारी ठरू शकते. ध्यान देण्यासारखी गोष्ट म्हणजे गुरु, शुक्र आणि बुध या तीन महत्त्वाच्या ग्रहांची पंचम भावावर दृष्टी नाही. त्यामुळे शिक्षणात सातत्य राखणे थोडे आव्हानात्मक राहू शकते. राहू इथे बराच काळापासून आहे आणि अजूनही राहणार आहे. त्यामुळे मनातील चढ उतार आणि निर्णयातील अस्थिरता काही काळ सुरूच राहू शकते. शनीच्या सहाव्या भावातील प्रवास मेहनत तर करून घेणारच, पण त्याचबरोबर धैर्याची मोठी परीक्षा घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला फोकस ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. तुळ राशी इतरांच्या बोलण्यावर सहज प्रभावित होण्यापासून स्वतःचा बचाव करावा, कारण राहू पंचम भावात असताना माणूस गोंधळात पडतो. कोणी म्हणेल हे कर तर कोणी म्हणेल ते करू नको, काहीतरी वेगळे कर. पण या काळात तुम्ही जे खरंच मनापासून करू इच्छिता तेच करा. तुम्ही स्वतः निवडलेली दिशा हीच तुमच्यासाठी सर्वात शुभ ठरेल. राहूची ही अवस्था अठरा वर्षात एकदाच येते आणि त्याचवेळी मन सर्वाधिक बदलते. म्हणूनच निर्णय इतरांच्या मतांवर नव्हे तर स्वतःच्या इंट्युएशनवर आणि पॅशनवर घ्या. शनिदेवांची बाराव्या भावावर असलेली दृष्टी दाखवते की अनेक तुळ राशीचे विद्यार्थी आपलं गाव सोडून दुसऱ्या शहरात, राज्यात किंवा परदेशात शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. अशांना पुढील काळ अत्यंत अनुकूल आहे. परंतु लक्षात ठेवा, मनाचा अस्थिरपणा हा सर्वात मोठा अडथळा बनू शकतो. त्यामुळे एकाग्रता आणि दैनंदिन शिस्त यावर भर द्या. नकारात्मक बोलणाऱ्या लोकांच्या प्रभावापासून स्वतःला दूर ठेवा. नोव्हेंबर महिना तुळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी मेहनत, संयम आणि आत्मविश्वासाची कसोटी घेणारा काळ आहे. पण जिद्द आणि कष्टाने पुढे जाणाऱ्यांसाठी यश आणि नवी दिशा नक्कीच मिळेल. यासाठी एक प्रभावी उपाय आपण तुम्हाला सांगणार आहोत, ज्यामुळे अभ्यासात लक्ष आणि यश दोन्ही मिळेल. दुसरी भविष्यवाणी आहे प्रेम आणि नातेसंबंध. नोव्हेंबरचा काळ तुळ राशीसाठी प्रेम जीवनामध्ये मिश्रित परिणाम घेऊन येत आहे. पंचम भाव हा फक्त शिक्षण नव्हे तर प्रेमसंबंधांचाही कारक आहे. तिथे राहूचा वास आहे, जो भ्रम, शंका आणि अचानक घडणाऱ्या बदलांचा कारक ग्रह मानला जातो. म्हणून या महिन्यात नात्यात कधी खूप चांगले तर कधी अचानक बिघाड असा उतार चढाव येऊ शकतो. राहू स्थिर गोष्टी सुद्धा अचानक अस्थिर करतो. शनीची सहाव्या भावातील स्थिती पंचम भावावर दृष्टी करते. त्यामुळे इगो, राग, वर्चस्व अशा भावनाही मध्येच नात्यात डोके वर काढू शकतात. कधी तुम्ही जास्त प्रतिक्रिया द्याल तर कधी छोट्याशा गोष्टीवर गैरसमज निर्माण होऊ शकतो. राहू शंका वाढवतो, त्यामुळे मनात असुरक्षितता आली तर शांततेने चर्चा करा, अन्यथा हा ग्रहयोग तात्पुरती दुरावा किंवा ब्रेक देखील निर्माण करू शकतो. गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा अलीकडील चार पाच महिन्यातही अशी परिस्थिती अनेक तुळ राशीच्या जातकांच्या आयुष्यात आली असेल, जिथे एखादा गैरसमजामुळे तुम्ही किंवा तुमच्या पार्टनर एकमेकांपासून दूर गेले असाल. आता पुन्हा तशीच ग्रहस्थिती तेच वातावरण निर्माण करू शकते. म्हणून संवाद आणि धैर्य टिकवणे अत्यंत गरजेचे राहील. या काळात प्रेमसंबंधांमध्ये संतुलन ठेवणे फारच महत्त्वाचे ठरणार आहे.
राग, शंका किंवा पार्टनरला बदलण्याची हटवादी वेळ तुमच्या नात्याला कमकुवत करू शकते. राहू भ्रम निर्माण करतो, पण जर तुम्ही भावनिकदृष्ट्या स्थिर राहिलात तर हाच काळ तुमच्या नात्यात अधिक गाढ प्रेम निर्माण करू शकतो. म्हणून सल्ला असा, कमी बोला, जास्त समजा, शंका करू नका, विश्वास ठेवा आणि आपल्या वागण्यात शांती व समतोल ठेवा. अशा प्रकारे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा तुळ राशीच्या जातकांसाठी प्रेमसंबंधात धैर्य, समजूतदारपणा आणि आत्मनियंत्रणाचा महिना सिद्ध होऊ शकतो. तिसरी भविष्यवाणी असेल ही वैवाहिक जीवनाबद्दल. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा काळ तुळ राशीच्या विवाहित जातकांसाठी अत्यंत आणि शुभसूचक दिसत आहे. सप्तम भाव हे विवाह, जीवनसाथी व भागीदाराचा भाव आहे. याचे स्वामी मंगळ आहेत आणि या सध्या ते अद्वितीय भावात धनस्थानात स्वतःच्या राशीत विराजमान आहेत. ही अत्यंत सकारात्मक स्थिती आहे. यामुळे पती पत्नीमध्ये आपसी संवाद, समज आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. शुक्र तुमच्या राशीचे स्वामी प्रथम भावात बसून सप्तम भावावर दृष्टी टाकत आहेत. त्यामुळे जीवनसाथीबद्दल प्रेम, आकर्षण आणि जिव्हाळा अधिक वाढेल. या काळात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत छोट्या सहली, कौटुंबिक कार्यक्रम किंवा खास प्रसंगी गिफ्ट देण्याचे क्षण अधिक अनुभवू शकता. या ग्रहस्थितीमुळे तुमच्या नात्यात आनंद, हार्दिकता आणि भावनिक जवळीक वाढेल. द्वितीय भावातील मंगळाचा प्रभाव जीवनसाथीच्या मदतीने आर्थिक व व्यावसायिक वाढीस देखील लाभदायक ठरेल. जोडीदाराचे मार्गदर्शन, सुचवलेला निर्णय तुमच्या करिअर किंवा वैयक्तिक जीवनात प्रगतीचा टप्पा ठरू शकतो. तुळ राशी ही ग्रहस्थिती स्पष्ट दाखवते की तुमचा जीवनसाथी तुमच्या सौभाग्याचे प्रमुख कारण होऊ शकतो. म्हणून तुळ राशीच्या विवाहित जातकांसाठी हा काळ प्रेम, सहयोग आणि समजूतदारपणाने नटलेला ठरणार आहे. नातं अधिक स्थिर, भावनिकदृष्ट्या मजबूत आणि आपुलकीने भरलेलं राहील. चौथी भविष्यवाणी आहे भाग्य आणि करिअर. नोव्हेंबर महिना हा तुळ राशीच्या लोकांसाठी भाग्य आणि करिअर या दोन्हीतून अत्यंत समर्थ ठरणार आहे. नवम भाव भाग्यभाव येथे देवगुरु बृहस्पती विराजमान आहेत. बृहस्पती भाग्यभावात असणे ही अत्यंत शुभ योगदायी स्थिती आहे. भाग्येश बुध सध्या द्वितीय भावात आहेत आणि तेवीस नोव्हेंबरला वक्री होऊन लग्न भावात प्रवेश करणार आहेत. याचा अर्थ भाग्य आणि मेहनत यांचा थेट संबंध तुमचा आत्मविश्वास आणि वाणीशी निर्माण होईल. जितक्या समजुतीने निर्णय घ्याल तितके यश वेगाने तुमच्या पावलांशी येईल. हा काळ विशेष शुभ आणि नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी उत्तम आहे. बृहस्पतीची दृष्टी थेट बुधावर असल्याने कुठलेही शुभ कार्य, गुंतवणूक किंवा नवीन सुरुवात या काळात केल्यास नक्कीच लाभ मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून बृहस्पती दशम भावात उच्च स्थानात आहेत, जे तुमच्यासाठी महान संधी आणि उंची दाखवत आहेत.
ही स्थिती संकेत देते की आता तुमच्या कार्यक्षेत्रात एक नवा सुवर्ण अध्याय सुरू होणार आहे. जिथे आधी संतोष, भ्रम किंवा अराजकता होती, तिथे आता स्थिरता आणि आत्मविश्वास येईल. बृहस्पती ज्ञान, काउन्सिलिंग, लीडरशिप आणि मॅनेजमेंटचे कारक आहेत. म्हणून हा योग विशेषतः त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल जे टीम मॅनेजमेंट, कन्सल्टिंग, शिक्षण, वैद्यकीय क्षेत्र, अध्यात्म किंवा नेतृत्व व मार्गदर्शनाशी संबंधित प्रोफाईलमध्ये काम करतात. जर तुम्ही शिक्षक, कोच, मोटिवेटर असाल किंवा कोणाला दिशा दाखवणारे कार्य करत असाल तर बृहस्पतीची ही स्थिती तुमच्यासाठी यशाचे सुवर्णद्वार उघडेल. तुमची निर्णय क्षमता वाढेल, कामाला पूर्वीपेक्षा अधिक सन्मान व ओळख मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, राग आणि अहंकार नियंत्रण ठेवा, कारण राहू आणि शनी कधीकधी असहजता व अधिक प्रतिक्रियाशील बनवू शकतात. एकूणच नोव्हेंबर महिना तुळ राशीच्या व्यक्तींकरिता भाग्योदय आणि करिअरचा ग्रोथ महिना ठरणार आहे. तुमचे परिश्रम रंग आणतील, नशीब साथ देईल आणि हळूहळू तुमच्या जीवनात स्थैर्य, सन्मान आणि समृद्धी येईल.